नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळे, बरे आहेत ना? आले मी आत्ताच बाजारात, तर थकलेले, काय बोलायला नुसता व्हिडिओ काढणार. बघा मी बाजारात काय काय आणले. थोडं सामान आणलं, पोरांना चारत बसले. काय काय खायचं होतं त्यांना, मंचुरियन आणि हे ते काय काय खाल्लं. पाहिजेत कांदे, टमाटे, कोथिंबीर, कढीपत्ता आहे. आणि ह्याच्यात हे शुभम म्हणले मला ते बिस्किट घे, बिस्किट 50-50 आणलं. तांदूळ संपले तर माझे तांदूळ आणायला गेली होती. 80 रुपये किलो तांदूळ होते, तांदूळ आणले. आणि आंबे, मेन आंबे, आंबे बघा 150 रुपयाचे 3 आंबे आणले, 600 रुपये डझन होते. शुभ्राला म्हणलं आता खाऊ खाल्लाय भरपूर, आपण आंबे उद्या घेऊ, मी जास्त पैसे नाही आणले, संपले पैसे म्हटलं, आपण उद्या परवा आता शाळेत आलं, उद्या स्कूलमध्ये आलं घेऊ आपण आंबे, आता नको म्हटलं तिला आंबे. नाही म्हणली मला आत्ताच घ्यायची, आत्ताच घ्यायची म्हटली. मग आता होते 150-200 रुपये उरले होते, मग मी 3 बाद झाले म्हटलं, दोघं खात्यात 150 रुपयाचे 3 घेतले. हापूस आंबा आहे. आणि आज आहे जेवणात बघा संध्याकाळच्या मिसळ पाव. दाजींना जेवण वाढले, मिसळ पाव कशी लाल लाल एकदम, घरचा मसाला एकदम दोनचा पाव मिसळ.